वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. दिवाळीचा सण आले बंधुनी आला, आनंद माझ्या मनी झाला, मी जाईल माहेराला. दिवाळीचा सण आले बंधुनी आला, आनंद माझ्या मनी झाला, मी जाईल माहेराला. मौन्या पौन्या बैल दिसतो, गाडी ओळखली, ओ हो गाडी ओळखली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. पंढरपूर माहेर माझं आहे परख्यात, माय बाप विठ्ठल रुक्मिणी नांदती धनवंत. पंढरपूर माहेर माझं आहे परख्यात, माय बाप विठ्ठल रुक्मिणी नांदती धनवंत. केव्हा जाईल मनात माझ्या गोडी लागली, ओहो गोडी लागली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. माहेराला जाण्यासाठी शृंगार मी केला, चैतन्याची साडी नेसली किंमत नाही त्याला. माहेराला जाण्यासाठी शृंगार मी केला, चैतन्याची साडी नेसली किंमत नाही त्याला. भावभक्तीची चोळी गुरुने मजला धाडली, ओहो मजला शिवली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. सोडून सारी चिंता गेले मी माहेरी चालून, पांडुदासाला आनंद झाला माहेर पाहून. सोडून सारी चिंता गेले मी माहेरी चालून, पांडुदासाला आनंद झाला माहेर पाहून. सद्गुरु पाहुणा मज भेटला लागले पायी, ओहो लागले पायी. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. वाजे छनान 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 गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची आली. पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय.
माझं भजन जर आपल्याला आवडलं तर जरूर सबस्क्राईब करा व लाईक करा. जय श्रीकृष्ण, जय विठ्ठल.